नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, महामृत्युंजय मंत्राची रचना कशी झालेली आहे बघा, आणि तो इतका महत्त्वाचा का आहे तर आणि श्रावण महिन्यामध्ये महामृत्युंजय मंत्र का म्हटला जातो, शिवशंकर महा शिवशंकराला महादेवाला आपल्याला महामृत्युंजय मंत्र का प्रिय आहे, तर याचाच संदर्भात हा आजचा व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. कोणी केली महामृत्युंजयची रचना, तर त्या मंत्राच्या शक्तीचा प्रत्यय खरंच मी तुम्हाला छोट्या एका कथेतून सांगत आहे की महामृत्युंजय मंत्र कसा रचला गेलेला आहे. तर भगवान शिवाचे समर्पित भक्त मृकुंड ऋषी निपुत्रिक असल्यामुळे दुःखी होते. निर्मात्याने त्यांना मूल दिले नव्हते बघा. तर मृकुंडला वाटले की महादेव जगाचे सर्व नियम बदलू शकतात, मग भोलेनाथांना प्रसन्न करून हा नियम का बदलू नये? तर मृकुंडूने कठोर तपस्या केली. भोलेनाथांना मृकुंडूच्या तपस्येचे कारण माहीत होते, म्हणून ते लगेच प्रकट झाले नाही. परंतु भोलेनाथ एका भक्ताच्या भक्तीपुढे नतमस्तक झाले. महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी ऋषींना सांगितले की मी नियम बदलून तुला पुत्राचे वरदान देत आहे, परंतु या वरदानाने सुखासोबत दुःखही येईल. भोलेनाथांच्या वरदानाने मृकुंडूला मार्कंडेय नावाचा मुलगा झाला. ज्योतिषांनी मृकुंडूला सांगितले की या असाधारण मुलाला अल्पायुष्य मिळेल, त्याचे वय फक्त सोळा वर्ष असेल. ऋषींचा आनंद दुःखात बदलला. मृकुंडूने आपल्या पत्नीला आश्वासन दिले की ज्या देवाने त्याला मूल दिले आहे तोच देव त्याचे रक्षण करेल. त्याचे नशीब बदलणे त्याच्यासाठी सोपे काम असेल. जेव्हा मार्कंडेय मोठा होऊ लागला तेव्हा त्याच्या वडिलांनी त्याला शिवमंत्राची दीक्षा दिली. मार्कंडेयची आई मुलाच्या वाढत्या वयाची काळजी करत होती. तिने मार्कंडेयाला सांगितले की त्याचे आयुष्य कमी असेल. मार्कंडेयाने ठरवले की त्याच्या पालकांच्या आनंदासाठी तो त्याच सदाशिवाकडून दीर्घायुष्याचे वरदान मागेल. त्याने त्याला शिव त्याने त्याला जीवन दिले होते. सोळा वर्ष पूर्ण होणार होती. मार्कंडेयने भगवान शिवाची पूजा करण्यासाठी महामृत्युंजय मंत्र रचला आणि शिवमंदिरात बसून तो सतत जपू लागला. ओम त्र्यंबकम यजामही म्हणजे काय, तर बघा मी त्याचा अर्थ तुम्हाला सांगते की आम्ही तीन डोळे असलेल्या देवाचे शिवपूजन करतो. सुगंधिम पुष्टिवर्धनम, जो सुगंधित आहे जो आणि समृद्धी वाढवणारा आहे. उर्वारुकमिव बंधनात मृत्युमोक्षीयमामृतात, जसा काकडीचा वेल फांदीपासून वेगळा होतो त्याचप्रमाणे आम्ही मृत्यू आणि अमरत्वापासून मुक्त व्हावे. ओम त्र्यंबकम यजामही सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात मृत्युमोक्षीयमामृतात.
वेळ संपल्यानंतर यमराजाचे दूत त्याला घेऊन जाण्यासाठी आले. यमराजाच्या दूतांनी पाहिले की तो मुलगा महादेवाची पूजा करीत आहे, तेव्हा ते काही वेळ वाट पाहत होते. मार्कंडेयने सतत जप केलेला जप करण्याची प्रतिज्ञा केली होती. यमराजाच्या दूतांनी मार्कंडेयाला स्पर्श करण्याचे धाडस केले नाही आणि ते परतले. त्यांनी यमराजाला सांगितले की ते त्या मुलापर्यंत पोहोचण्याचे धाडस करू शकत नाहीत. यावर यमराज म्हणाले की मी स्वतः मार्क मृकुंडूच्या मुलाला घेऊन येईन. यमराज मार्कंडेयला घेण्यासाठी पोहोचले. जेव्हा मार्कंडेयने यमराजाला पाहिले तेव्हा त्याने महामृत्युंजय मंत्राचा मोठ्याने जप करताना शिवलिंगाला मिठी मारली. यमराजाने यमराजने त्या मुलाला शिवलिंगापासून दूर खेचण्याचा प्रयत्न केला, पण मंदिर मोठ्या गर्जनेने थरथरू लागले. एक तेजस्वी प्रकाशाने यमराजाचे डोळे दिपले. महाकाल स्वतः शिवलिंगातून प्रकट झाले. त्यांनी हातात त्रिशूल घेऊन यमराजाला इशारा दिला आणि सांगितले की भक्तीमध्ये मग्न असलेल्या माझ्या भक्ताला ओढण्याची तुझी हिंमत कशी झाली? महाकालाच्या भयंकर रूपाने यमराज थरथर कापू लागले. ते म्हणाले, प्रभू, मी तुमचा सेवक आहे. तुम्ही मला जीवांचे प्राण घेण्याचे क्रूर काम सोपवले आहे. भगवान चंद्रशेखर यांचा क्रोध थोडा शांत झाल्यावर भोलेनाथ म्हणाले, मी माझ्या भक्तांच्या स्तुतीने प्रसन्न झालो आहे आणि मी त्याला दीर्घायुष्याचा आशीर्वाद दिला आहे. तू त्याला घेऊन जाऊ शकत नाहीस. यम म्हणाला, प्रभो, तुमचा आदेश सर्वोच्च आहे. जो कोणी तुमचा भक्त जो कोणी तुमचा भक्त मार्कंडेय यांनी रचलेल्या महामृत्युंजयाचे पठण करेल त्याला मी इजा करणार नाही. महाकालाच्या कृपेने मार्कंडेय ऋषी दीर्घायुष्य झाले. त्यांनी रचलेला महामृत्युंजय मंत्र मृत्यूलाही हरवतो. हे एक शक्तिशाली मंत्र आहे जो भगवान शंकराला समर्पित आहे. या मंत्राचा जप केल्याने आरोग्य, समृद्धी आणि दीर्घायुष्य लाभते. या मंत्राचा जप केल्याने मृत्यूच्या भीतीवर मात करता येते. असे मानले जाते की हा मंत्र आरोग्य, समृद्धी आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी जपला जातो. तर बघा, स्वामी महाराजांना स्वामी महाराज स्वामींच्या सेवेमध्ये सुद्धा आपल्याला नेहमी अ शिव भगवानांची सेवा करण्याचं आपल्याला भाग्य मिळत असतं. आणि त्यात आपल्याला नेहमी महामृत्युंजय मंत्र, जे आपलं नित्यसेवेचं पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये मंत्र आणि स्तोत्राचं, त्याच्यामध्ये तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचं मंत्र दिलेलाच आहे. एकदा वाचायला सुरुवातीला अवघड वाटतो, पण एकदा का तो तुम्ही वाचायला सुरुवात केली तर त्या मंत्राचं तो तुमचा पाठ पण होऊन जातो. ओम त्र्यंबकम यजामही सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात मृत्यू मोक्षीय मामृतात. खरंच हा मंत्र जो आहे ना, त्या मंत्राचं मी तुम्हाला आज महत्त्व सांगितलं की जो कोणाला मृत्यूपासून, अकाल मृत्यूपासून दीर्घायुष्य लाभावं असं वाटत असेल तर त्यांनी महामृत्युंजय मंत्राचं नेहमी पठण करावं. रोज एक माळ तरी महामृत्युंजयाची घ्या. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला इतकं दीर्घायुष्य इतकं दीर्घायुष्य वाढेल की कधी कोणापुढे तुमचे हात पसरण्याची वेळ येणार नाही. कारण या मंत्रामुळेच तुमच्या आयुष्यामध्ये सद्गती प्राप्त होणार आहे, तुम्हाला सगळं काही मिळणार आहे आणि सगळं काही तुमच्या म्हणजे मनासारखंच होणार आहे. जो अकाल मृत्यू असतो तो या मंत्राने टळतो आणि ज्याला मृत्यूचे भय असते, ज्याला मृत्यूची भीती असते त्याने सुद्धा हा मंत्र जपावा. तुम्हाला कधीच आरोग्य, धनसंपत्ती आणि निरोगी आयुष्य, दीर्घला दीर्घ आयुष्य कधीच कधीचही लाभेल. आरोग्य, समृद्धी आणि दीर्घ आयुष्य लाभेल. या मंत्राचा फायदाच असा आहे की खरंच तुमच्या मनाला एक वेगळीच ऊर्जा निर्माण करतं. तुम्ही हा मंत्र वाचून बघा, तुम्ही रोज त्याचं पठण करा. आता तर श्रावण महिना चालू आहे, या श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही रोज हा मरा ह्या महामृत्युंजय मंत्राचं जर पठण केलं तर निश्चितच शिवा शिवशंकर जे आहेत ते तुम्हाला प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाहीत. कारण शिवशंकर हे भोलेनाथ आहेत. भाबळीबोडे सेवेला सुद्धा ते आपल्याला प्रसन्न होतात. फक्त आपल्या मनामध्ये एक शुद्ध भाव असला पाहिजे, निस्वार्थीपणा असला पाहिजे, श्रद्धा असली पाहिजे, विश्वास असला पाहिजे आणि एक म्हणजे निष्ठा असली पाहिजे. त्याचबरोबर कालभैरवाष्टक प्रत्येकाने ऐकलेलं असेल तर कालभैरवाष्टक स्तोत्रांचा आपल्याला फायदा काय आहे बघा. तर कालभैरवाष्टक स्तोत्राचे जर पठण केल्याने काय होतं तर भीती, दुःख, दारिद्र्य आणि त्याने सुद्धा संकट दूर होतात. या स्तोत्राच्या नियमित पठणाने मनाला शांती मिळते आणि वाईट गोष्टी आपल्या आयुष्यातून दूर होतात असा समज आहे. कालभैरवाष्टक स्तोत्र भगवान शंकरांच्या आणि उग्र आणि शक्तिशाली रूपाचे म्हणजेच कालभैरवाचे स्तोत्र आहे. या स्तोत्राच्या पठणाने अनेक फायदे मिळतात असे मानलं जातं. तर भय आणि संकटापासून मुक्ती मिळते. तर कालभैरवाष्टक स्तोत्र भय, दुःख आणि संकटावर मात करण्यासाठी प्रभावी मानलं जातं. तर मनाची शांती कशामध्ये आहे बघता, तर या स्तोत्राच्या पठणाने मनाला शांती आणि स्थिरता मिळते असं मानलं जातं. तर वाईट शक्तीपासून त्याचं संरक्षणही होतं. असं मानलं जातं की या स्तोत्राच्या पठणाने नकारात्मक शक्ती, वाईट दूर वाईट गोष्टी दूर निघून जातात. आर्थिक अडचणींवर मात होते. काही लोकांचा असा विश्वास आहे की या स्तोत्राच्या पठणाने आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या पूर्णपणे निघून गेलेल्या आहेत. तर आरोग्य आणि समृद्धी, कालभैरवाष्टक स्तोत्र आरोग्यासाठी आणि समृद्धीसाठी देखील चांगले मानलं जातं. तर खरंच कालभैरवाष्टक म्हणजे हे एक सुद्धा शिवाचे रूप आहेत, शिवशंकराचे रूप आहेत, महादेवाचे रूप आहे. कालभैरवाष्टक म्हणजे नाश नाश पावणारं.
ते पूर्ण म्हणजे ते जो कोणी चुकेल त्याचं त्यांच्या पुढे काही टिकतच नाही, त्यांचा पूर्ण नाशच होतो. त्याच्यासाठी कालभैरव अष्टकांची रोज सेवा करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. त्याने आपल्या सगळ्या अडचणी दूर होतात. वाईट गोष्टीपासून तर आपलं संरक्षण होतच होतं, पण जी आर्थिक अडचण असते ती सुद्धा दूर होते. आरोग्य आणि समृद्धी सुद्धा लाभते. अशा बऱ्याच फायदा आपल्याला असे बरेच फायदे आहेत जे कालभैरव अष्टक स्तोत्र पठण केल्याने होतात. आणि काहीच नाही वेळ लागत, अगदी दहा मिनिट लागतात कालभैरव अष्टक वाचायला सुद्धा. दहा मिनिट सुद्धा नाही, अगदी पाच मिनिट लागतात. तुम्ही जर हे संकल्पयुक्त जर कालभैरव अष्टक रोज म्हणत गेले तर नक्कीच तुमच्या घरामध्ये कसलीही वाईट बाधा राहणार नाही, वाईट शक्ती राहणार नाही आणि तुमचं वाईट शक्तीपासून म्हणा, वाईट गोष्टीपासून तुमचं संरक्षण नक्की होणार. तुम्हाला त्या पठणाने घरामध्ये जे काही आरोग्य आहे, शांती आहे, आर्थिक अडचण असेल ती सगळी काही दूर होऊन आपल्याला शिव शिवशंकराची कृपा आपल्या आपल्यावरती सतत राहते. आणि महामृत्युंजय मंत्राचं तर मी तुम्हाला महत्त्व सांगितलंच. खरंच खूप आणि खूप हे दोन ज्या सेवा आहेत, स्तोत्र आहेत, मंत्र आहेत, ते अतिशय प्रभावशाली आणि महत्त्वपूर्ण आहेत. हे जर तुम्ही पा म्हणजे रोज तुमच्या नित्यसेवेमध्ये जर ॲड केले तर नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही आणि घरामध्ये सुद्धा सुख, शांती, समाधान अधिकाधिक लाभेल. तर सगळ्यात जास्तीत जास्त सेवेकऱ्यांनी या मंत्राचं, स्तोत्राचं पठण करा आणि नक्की अनुभव घ्या. आणखीन तुमच्याकडे जर कोणी दुःखित म्हणजे दुःख घेऊन येत असेल, कोणी बोलत असेल की मला वाईट वाईट स्वप्न पडतात, वाईट भीती वाट वाईट गोष्टींची म्हणजे वाईट गोष्टी दिसतात, नजर लागते, तर त्यांना सुद्धा तुम्ही कालभैरव अष्टक नक्की वाचायला सांगा. आणि ते रात्रीच्या वेळेस वाचल्याने तर अधिक चांगलं. पाच ते सहा जेव्हा तुम्ही देवाबत्ती करायला जाता तेव्हा जरी तुम्ही कालभैरव अष्टक वाचलं तरी सुद्धा तुम्हाला त्याचा नक्की फरक जाणवेल. तर अशा पद्धतीने, आणि याच्यासाठी काहीही नियम नाही आहेत. जेव्हा तुम्ही नित्यसेवेमध्ये त्या म्हणजे ते सेवा करता कालभैरव अष्टक आणि महामृत्युंजय, त्याच्यासाठी काही नियम नाही आहेत. आता तर श्रावण महिना चालू आहे, आता कोणी मांसाहार सुद्धा करत नाही, तर ह्याच्यामध्ये तुम्ही रोज रोज जरी बोलले तरी सुद्धा काही हरकत नाही. नित्यसेवा जशी आहे तसं जरी तुम्ही याचं पठण केलं तरी सुद्धा तुम्हाला खूप मोठा अनुभव येईल. फक्त तुम्ही एक महिना करून बघा आणि या सेवेचा अनुभव घ्या. तुम्हाला नक्की तुमच्या घरामध्ये सगळ्या गोष्टी, जेवढे काही चिंता असतील, काळजी असेल, सगळे प्रश्न दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत. कारण या मंत्रस्तोत्रामध्ये एवढी ताकद आहे की तुम्ही ते फक्त स्वतःहून तुमच्या तोंडून ते शब्द निघू द्या, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव आल्याशिवाय, प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.